मावळती दिस गेला, मावळती दिस गेला, तुझ्या आठवांचा पूर तना मनात दाटला. तुझ्या आठवांचा पूर तना मनात दाटला. आईला लेक म्हणते, पाखरू मी व्हावे वाटे माय तुझ्याकडे येण्या. पाखरू मी व्हावे वाटे माय तुझ्याकडे येण्या. डोळे तरारू उठती बाई तुझला शोधण्या. डोळे तरारू उठती बाई तुझला शोधण्या. ये ग वासल्याची गाय तुझे वासरू बघण्या. ये ग वासल्याची गाय तुझे वासरू बघण्या. माझे आसवांचे डोळे त्यांची नजर वाटेला. मी आणि माझी बायको अकलूजला चाललो होतो दवाखान्यात. त्यावेळीचा ही कविता मी लिहिली. जातानाच बायको म्हणते, आपण येताना इकडून येऊया का? मी म्हणलं, का? आपण चाललोय कशाला? गप बसली. येईपर्यंत गप बसली, गप्पच बसली. त्या दिवशी मी विचार केला की का इकडून जाऊया का, का म्हणत होती, कारण त्या बाजूला तिचं माहेर होतं. आणि त्या दिवशीच ही कविता झालेली. पुढं ती आईला म्हणते, का गे परकी जाहले जवा बाशिंग बांधले. का गे परकी जाहले जवा बाशिंग बांधले. किती दिस भेट नाही परी मनात झुरले. किती दिस भेट नाही परी मनात झुरले. ये ग वाऱ्यावानी माय, ये ग वाऱ्यावानी माय, तुझ्या लेकीस भेटाया, तुझ्या भेटीसाठी सये जीव कासावीस झाला. तुझ्या भेटीसाठी सये जीव कासावीस झाला. ती सासरमध्ये पुढं म्हणते, माझ्या जवळ ये अशी तुझी कुशी पावसाळा. शेवटच्या कडव्यात, माझ्या जवळ ये अशी तुझी कुशी पावसाळा, इथं सून मानस मज भासे ग उन्हाळा, इथं सून मानस मज भासे ग उन्हाळा. तूच पावसाचे थेंब, तूच पावसाचे थेंब, मज व्हावे वाटे चिंब. गंगा ये ग ये अंगणी, जीव माझा तान्याजला. गंगा ये ग ये अंगणी, जीव माझा तान्याजला, जीव माझा तान्याजला.